नाही ना, आम्हाला साहेब त्यांना भेटायचं आहे, नाहीतर मग आम्हाला घेऊन जावं.
ओ, अरे मी घेऊन जातो म्हटलं की तुला.
चला आम्हाला
चल बाहेर, मी घेऊन जातो सांगितलं तुला एकदा.
आम्हाला फक्त साहेबांना भेटायचं आहे.
तुला जास्त बोलायला लागला का?
जास्त बोलायचं काय, आम्ही सहकार्य आम्ही आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय.
प्रेमाने बोलतो तर बाहेर टाका त्याला, चला बाहेर चला. अधिकार नाही तुम्हाला, चला बाहेर. थोडं थांबून राहा म्हणतो तर ऐकायला नको.
आम्ही संविधानिक मार्गाने आलेलो आहोत. आम्ही असं काय आलेलो आहोत. आम्ही संविधानिक मार्गाने आलेलो आहोत.
गेट गेट लावून घे.
प्रशासनाला आमचं सगळं सहकार्य आहे, फक्त आम्हाला असं हे करू नका. आमचं आमचं नाही, आमचं निवेदन काय आहे, आम ऐका, आमचं
आम्हाला एम आर चे रस्ते सगळे बोगस आहेत, कागदावर आहेत.
मॅडमनी घेतलंय ना, घेतलंय का नाही?
हो घेतलंय दोन मिनिटं, फक्त आमची इच्छा आहे तुम्ही आम्ही तुम्हाला शंभर टक्के
मॅडमला भेटू द्या मला.
दोन मिनिटं थांबताय का? मीटिंग संपली तर भेटतीलच.
आम बघा साहेबांना लिगली निवेदन दिलेलं आहे. ते आम्ही आता पोहोचलो, आम्ही इथं आलेलो आहे. मोदी शेखा धानोरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
एक मिनिट मॅडम,
ग्रामपंचायतचा न कामाकरता भ्रष्टाचार झालेला आहे.
आमच्या
दोन मिनिटं दोन मिनिटं
माझ्याकडे पूर्ण डॉक्युमेंट पुरावे आहेत. त्याचे पण पैसे उचललेत, गावात कुठे काय केलेलं नाहीये.
चालू करा. गावाचं गावाच्या नावापासून घ्या सुरुवातीपासून.
मी मौजे शेखा धानोरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव इथून रहिवासी असून माझं नाव रामनामदेव कसबे आहेत आणि हे माझे सहकारी ग्रामस्थ सगळे शेखा धानोराचे आहेत. तर मी आज जिल्हाधिकाऱ्यासमोर चार दिवसापूर्वी आत्मदहनाचा इशारा दिला होता आणि त्यासाठी मी आलेलो आहे. तर मौजे शेखा धानोरा ग्रामपंचायतमध्ये चौदा आणि पंधरा वित्त आयोगामधून जे काही भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्या कागद पूर्तता आम्ही बी डी ओ साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पूर्णतः ही डॉक्युमेंटची फाईल आम्ही सुपूर्द केलेली आहे. त्याच्यावर आजपर्यंत काही बी डी ओ साहेबांनी ॲक्शन न घेता आम्हाला विस्तार अधिकारी आणि बी डी ओ साहेबांनी फक्त उडवडीची उत्तरं दिलेत. आज करतो, उद्या अहवाल देतो, परवा दाखल करतो. मी त्यांच्याकडे पुरावे देखील सादर केलेत. हे माझ्याकडे अंगणवाडीचा पुरावा आहे, जिल्हा परिषद शाळेचा पुरावा आहे, ही पूर्ण त्यांचे बिलं उचललेले पुरावे आहेत, हे पोर्टलचे पुरावे आहेत. पोर्टल म्हणजे आपल्या शासनाची साईट आहे, ह्याच्यावरचे ऑनलाईनचे पुरावे आहेत. त्यांनी पैसे उचललेत. जिम आहे, कॅमेरा बसवले म्हणून पैसे उचललेत. एकही काम त्यांनी केलेलं नाहीये. सगळे पैसे त्यांनी उचलून शासनाचा भ्रष्टाचार फसवणूक केली. तर माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, जे काही मौजे शेखा ग्रामपंचायतमधले ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, रोजगार सेवक, ऑपरेटर, जेवढे काही पदाधिकारी असतील यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व आमच्या शेखा धानोरा ग्रामस्थांना सगळ्यांना न्याय देण्यात यावा हेच विनंती आहे. नाही तर याचं रूपांतर हे विधिक रूपामध्ये करण्यात येईल. मी अ, जिल्हाधिकारी साहेबांना आवेदन निवेदन दिलेलं आहे की मी आत्मदहन करणार आहे म्हणून. त्याची सख- सखोल चौकशी करण्यात यावी एवढीच आमची इच्छा आहे आणि दोषीवर लवकर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी एवढंच आहे. बाकी मी
आणि एम आर ई जी एस मधून रस्ते जे झालेले आहेत ते बोगस रस्ते, पूर्ण रस्ता बोगस झालेला आहे आणि त्याचे पेमेंट उचलले गेलेले आहे पहिलंच. आणि नंतर काय केलं, मला हानमार करून धक्काबुक्की करून तिथं रस्ता करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजपर्यंत खडी खडीकरण न झाले तरी खडीकरण झालं म्हणून अर्चना शेळके ते मंगरूळ नदीपर्यंत खडीकरण झालंय म्हणून असे पैसे दोन हजार तेरा सहा दोन हजार चोवीसला पेमेंट उचललेले त्यांनी, चार लाखाचे पे पेमेंट उचललेले आहे.
आणि आज आज आम्हाला चूक
दबाई न करता काही न करता तिथं आज तगाईत काही नाही. तिथं टोटल रस्ता कागदावर आहे आणि अस्तित्वात रस्ता कुठंच नाही. असे कमीत कमी दहा ते बारा रस्ते खडीकरण न करता नुसता मुरुम टाकलेला आहे आणि खडीकरण झाले म्हणून वीस बावीस लाखाचे पूर्ण पेमेंट उचललेले आहेत. परवा सोशल ऑडिटमध्ये हा रस्ता उघडा पडलेला आहे, न रस्ता करता पेमेंट उचललेलं आहे नदीपर्यंत. आणि एक रस्ता दोन वेळेस दाखवतात, M R E G S आणि मातोश्री पांदन रस्ता पंचा पंचा पंच्याऐंशी पंच नाही नाही पंच्याऐंशी बाराचा रस्ता तोच दाखवतात, फिरून फिरून रस्ते तोच दाखवतात.
पंच्याण्णव पंधरा.
त्याचं काय आहे ती निदर्शनात आणावं त्याचे.
आज काय तुम्ही दिलंय का निवेदन?
हम्म
हो, निवेदन दिलेलं, आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे मी जिल्हाधिकारी साहेबांना.
आज काय
मी हो आजचा आहे. तर आम्ही आम्हाला जर साहेब नाही भेटले तर आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या आत्मदहनच करणार आहोत. आज आम्हाला न्याय पाहिजे.
आत्मदहनच करणार होतो आम्ही.
जर आमची आज जर जिल्हाधिकारी साहेबांनी दखल नाही घेतली तर आम्ही निवेदन आणि अ, संवैधानिक मार्गाने आम्ही आज कायद्याच्या मार्गाने आम्ही आत्मदहन करणार आहोत, याची नी- नोंद घ्यावी. आणि हा, माझं नाव राम नामदेव कसबे, मौजे शाखा मी रहिवासी आहे, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आप नाव काय?
हो, माझ्याकडे पूर्ण पुराव्यासहित बोलतोय मी, असं काहीच नाही. चला.